रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, विष्णुपुरी डॅमचे अकरा दरवाजे उघडले गेले आहेत, अठरापैकी अकरा दरवाजे. तर तुम्ही पाहू शकता पाण्याचा किती फ्लो वाढत आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे गोदावरी नदीला महापूर आला आहे. तर रुद्ररूपामध्ये गोदावरी नदी वाहत आहे. तर तुम्हाला मी तुम्हाला झूम करून दाखवतो डॅमची. तर डॅमपाशी अकरा दरवाजे उघडले गेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती पाणी उफाळ्या मारत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोजच्या रोज मी घेऊन येत जाईल. आणि गोदावरी नदी तुंब भरून वाहत आहे. तर मित्रांनो, गोदावरी नदीच्या पाण्यामुळे काही पुलं जे आहेत ते पाण्याखाली गेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता गोदावरी नदीला महापूर आला आणि रुद्ररूपामध्ये गोदावरी नदी वाहत आहे. तर कशा लाटा येत आहे तुम्हाला मी याचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे. तर कडेला खूपच लाटा येत आहेत आणि पाणी तुम्ही पाहू शकता गोदावरी नदीचं किती सारं पाणी जे आहे अकरा दरवाजे सोडल्यामुळे पाणी वाढलेलं आहे, पाणी पातळी. तर अठरापैकी अकरा दरवाजे उघडले गेले आहेत मित्रांनो, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे हे पाणी सर्व काही सोडून दिलं गेलं आहे, कारण की पाणी कुठेहीच मावत नाही. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल, अशी आशा करूनच हा मी ब्लॉग शूट केला आहे. तर जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत जातील. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत बाय.